मुक्ताईनगर तालुक्यातील भाविक जम्मूत अडकले. वैष्णोदेवी दर्शनासाठी गेलेले भाविक सुखरूप स्थितीत. आमदार चंद्रकांत पाटील यांनी केली विचारपूस. लवकरच भाविक परतीच्या प्रवासाला निघणार. जम्मू काश्मीरमध्ये सध्या अतिवृष्टीचा हाहाकार सुरू असून यात मुक्ताईनगर तालुक्यातील भाविक हे वैष्णोदेवी यात्रेला गेले असता कटरा या ठिकाणी अडकून पडले आहेत. या पार्श्वभूमीवर आमदार चंद्रकांत पाटील यांनी आज मोबाईलवरून या यात्रेकरूंशी संवाद साधलाय. त्यात त्यांनी यात्रेकरूंची सद्यस्थितीही जाणून घेत त्यांना हवी असणारी सर्व मदत करणार असल्याचं सांगितलंय.
हॅलो, जय महाराष्ट्र. कसे काय आपली परिस्थिती? मुक्ताईनगरचे लोक कसे आपले? सगळे चांगले आहे ना? त्या दो बर मग बर मग त्याच्यासाठी काय करावं लागेल आम्हाला? मी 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 येऊ तिकडे? हा, सेफ आहे, चांगला आहे. उलट काळजी घ्या. आणि तुमची येण्याची व्यवस्था झाली का? आपले किती लोक एकूण? 42 लोक वर आहे. 42 लोक एकूण, दोन 40 लोक खाली आहे तुम्ही कटरामध्ये आता. बरं, काळजी घ्या. मी ते दोन लोकांचे करतो आणि तुम्हाला गाडीची व्यवस्था करू का तिकडून? नाही, मला फोन करा. आणि काय करा माहितीये का, काही पण असेल तर मला फोन करा. नवनीत पाटील आम्ही आहे कॉन्टॅक्टमध्ये तुमच्या आल्या. सुरक्षित राहा. काय लागलं सांगा. काळजी घ्या. तुमची काळजी आम्हाला सगळ्या मुक्ताईनगरला वाटते, असं लक्षात घ्या. आम्ही सोबत आहे तुमच्या. ठीक आहे, Please please.
Loknayak news करिता प्रतिनिधी किरण पाटील, मुक्ताईनगर.
Loknayak news.